हॅलो, नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तर मी तुमना मित्र मनोज. आज तुमच्यासाठी तर काही मोठा ब्लॉग लाईव्ह नाही आहे, कारण की आज काही खास नाही होतं. कारण की डेली म्हणा ब्लॉगमा तुम्ही देखास की वावरमा काम आणि घरनं बकऱ्यासनं काम आवरस मी. पण म्हणा आज नाही का मतलब रोज रोज पण काय दाखाडस म्हटलं ते काय बकऱ्या आणि काय वावर ते रोज रोज देखीसन, पण तुम्ही लोक पण बोर होई जास्तीन, म्हणून त्यामुळे नाही का मी आज काही ब्लॉग बनवा नाही. पण मग मी विचार करा की मग मन तीन तीस दिवसानं ब्लॉगिंग चॅनलमध्ये खंडे पडी जाईन, म्हणजे एक दिवसानं गॅप पडी जाईन. त्यामुळे नाही का म्हटलं चला म्हटलं थोडंफार काहीतरी आपले मित्र पण आपले ब्लॉगची वाट बघता, त्यांकरता एक ब्लॉग बनाई घेस मी. त्यामुळे मी तुमच्यासाठी आज छोटासा ब्लॉग लावून आहे. म्हणजे आता पण मला आता वाजणे संध्याकाळने साडेचार वाजणे, तर चालणं आहे वावरमा, कारण एक फेरी वावरमधून पण मारी येणं पडस भाऊ त्या, कारण की ढोरासनं काही रत्ता आरास आहे आमनाकडे तर. आणि तुम्हाला तर माहिती आहे मन एवढी आयरन एवढी काही भारी नाही शे भाऊ, पण गव्हाना वावरकडे एक फेरी मारी आहेस मी, तुम्ही समजिल्या म्हणे मुडकी तुडकी आयरन इले. चला मग जाऊ आपण, तुम्ही पण देखील या म्हणा गव्हाना वावर. हे देखा भाऊ, आता बागमधून जाताच आहे गव्हाच्या वावराकडे. तर हे पण देखील या मस्तपैकी केळीनं घड निघ राही ना भाऊ आता, म्हणजे तेवढे नाही निघणार निघाले, थोडेफार कुडी कुडी दिसत आहे ते फक्त. हे क्या पाहिलं तुम्ही पण आता दिसी राहणे कुडी कुडी दिसी राहणे ते केळी निघाल, एवढे नाही आहे पूर्ण नाही झाले अरे. हे पाहिलं हे टाकीमध्ये नाही का आम्ही घरच्या घरी एक लिक्विड तयार करता, ताक आणि गोड आणि असं दोन एक केमिकल वगैरे टाकून, म्हणजे केमिकलनी औषध टाकून फवारीच्या दुकानावरून आणून असं ठिरा कसं आम्ही पंधरा ते वीस दिवस लागस त्याला तयार व्हायला. मग तेच लिक्विड ठिबकच्याद्वारे मग केळीमा सोडू देस आम्ही, कारण की खर्च पण कमी लागस आणि झाड पण एकदम मजबूत होस. मग हे पाहिलं एकदम मस्त तरोताजा झाड आहे केळीनं. चला बोल लय उशीर होई जाईल मला पण, कारण की मला पण घरी काम शे आज, त्यामुळे मी पण लवकर लवकर एक फेरी मारी येस तिकडनं गव्हाच्या वावराकडनं. इकडे उन्हा मी गव्हासनं गव्हाना वावरमा तुम्ही केळी देखी म्हणा, म्हणजे मला काही आज जास्त ब्लॉगमध्ये नाही आहे मनवाला ब्लॉगमध्ये, आणि जास्त मोठा काही ब्लॉग आहे नाही मनवाला आज. तर हे पहा इकडे पण एक फेरी मारणीच पडस भाऊ, कारण की ढोरासनं गायरा दाखसे आमनाकडे काय रास तारास ते म्हणजे डायरेक्ट एवढं खायलेस ना ते डायरेक्ट, आणि गवत गवतसारखा दिसस तो आणि खावाले एकदम भारी सोयस्कर पुरस्ते असले, त्यामुळे ते नाही का डायरेक्ट धाईसन नाही का गव्हावर असेच भाऊ आमनावाला, त्यामुळे नाही का इकडे थांबणंच पडस. पण आज मी पण काही जास्त टाईम थांबणार नाही आहे, थोडा टाईम थांबेलच आणि मग लगेच घरी जास, कारण की मला पण घरी काम शे भाऊ त्यामुळे. तर तिकडनं गव्हा करून फेरी मारी उन्हा आता आता मग नाही का मेथीनी भाजी पण ली जाय ली जास मग एक गड्डी. मस्त ताजी मेथीनी भाजी तोडीलेस मी आता फटाफट. हे पाबो मस्त एक जोडी तोडली दी आता. आता की घरी ली जास. धन्यवाद मित्रांनो, तर तुम्ही शेवटपर्यंत मला ब्लॉग पाहिला आणि आता पाहतच आले आहे तर व्हिडिओला पण लाईक करा आणि एखादी कमेंट नक्की करी द्या. कमेंटमा जय शिवराय आणि सपोर्ट नक्की कमेंट करा. तर धन्यवाद. चला भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की. बाय.